कुंभ राशी 21, 22, 23, 24, 25, 26 यामध्ये तुम्हाला 2 दिवस सुखाचे आणि 2 दिवस दुःखाचे असे असणार आहेत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. आता मी 21 ते 26 एप्रिल 2025 या काळात कुंभ राशीवर होणाऱ्या ग्रहस्थितीच्या परिणामांचा अत्यंत सखोल, भावनिक, आध्यात्मिक आणि व्यावहारिक दृष्टिकोनातून कसा ठरणार आहे. हा लेख म्हणजे फक्त भविष्यवाणी नाही, तर तुमच्या जीवनातील एका अध्यायाचं अंतर्मुख चिंतन असेल, ज्यात ग्रहांचे संकेत, नियतीची योजना आणि आत्मोन्नतीचा मार्ग स्पष्ट होईल. कुंभ राशीचा 21 ते 26 एप्रिल 2025 या काळातील गूढ प्रवास, एका आत्म्याचा काळोख्या विचारातून प्रकाशाकडे झेप घेणारा अध्याय. कुंभ राशीचे जातक म्हणजे ब्रह्मदेवाच्या अनोख्या प्रयोगातून उतरलेली आत्मा. एक अशी व्यक्ती जी समाजासाठी विचार करते, पण स्वतःच्या भावना लपवते. ती समोर आनंदी भासते, पण आतून विचारांच्या गर्द धुक्यात हरवलेली असते. एप्रिल 21 ते 26 एप्रिल 2025 या काळात कुंभ राशीवर असे काही ग्रहयोग येत आहेत, जे तुम्हाला तुमच्या स्वतःशी पुन्हा एकदा भेट घडवून देतील. एप्रिल 21, आत्मपरीक्षणाचे भीषण दालन. या दिवशी चंद्र अष्टमात वृषभ राशीत राहतो. अष्टम स्थान मृत्यू, पुनर्जन्म, रहस्य आणि आत्मदाह याचं प्रतीक. कुंभ राशीचा मस्तिष्क अत्यंत सतर्क असतो, पण या दिवशी मन थकलेलं असेल. काही जुने व्रण उफाळून येतील. कदाचित हरवलेल्या माणसाची आठवण किंवा स्वतःने केलेली चूक सतावेल. हा दिवस म्हणजे तुमच्या कर्मांचं आरंभी मूल्यांकन. तुमचं मन विचारेल, खरंच मी योग्य वाटेवर आहे का? या दिवशी तुम्ही जे शिकलात ते तुम्हाला पुढच्या 4 दिवसात मार्गदर्शक ठरेल. एप्रिल 22, प्रकाशाचा प्रथम किरण. मंगळवार उजाडतो तेव्हा चंद्र मिथुन राशीत येतो. संवाद, वाणी, वाचन आणि कल्पनाशक्तीचा कारक बुध यावेळी अनुकूल स्थानी आहे. शुक्रही शुभ दृष्टिकोनात आहे. या दिवशी तुम्हाला नवा स्फूर्तीचा श्वास मिळेल. एखादी चांगली बातमी, एखादा मित्र किंवा एखादा कल्पक विचार तुमचं मन पुन्हा उभारी घेईल. हा दिवस म्हणजे ब्रह्मदेवाने दिलेला आशेचा किरण. जी माणसं गेली ती आठवण बनून राहिली, पण आता जीवन पुन्हा नवा सूर घेऊ पाहत आहे. तुमचं बोलणं जादू करू शकेल. या दिवशी एखादं मोठं मन जिंकण्याची संधी मिळेल. एप्रिल 23, तटस्थतेची परीक्षा. चंद्र आता कर्क राशीत चतुर्थ स्थानात. मन अधिक भावनिक, घराच्या आठवणी, सुरक्षिततेची गरज तीव्र. पण हेच क्षण आत्म्याला स्थैर्य शिकवतात. तुम्हाला वाटेल, सगळं आयुष्य मी दुसऱ्यांसाठी जगलो, आता मला कोण समजतं? पण खरं तर या दिवशी ब्रह्मांड तुमच्याशी बोलत आहे. मौनातूनच खरा संवाद घडतो. ग्रह तुमच्याकडून तटस्थ सेवाची अपेक्षा करतात. कुणालाही दोष न देता फक्त आपल्या मनावर विजय मिळवायचा दिवस आहे हा. एप्रिल 24, आध्यात्मिक यशाचा शिखर. गुरुवार, गुरुच्या कृपेचा दिवस.
चंद्र सिंह राशीत पंचम स्थानात. हाच तो क्षण जिथे तुम्ही फुलायला लागता. तुमचं मन पुन्हा तेजाने उजळतं. या दिवशी कदाचित एखादी गुड न्यूज, मुलांचे यश किंवा तुमच्या प्रार्थनेला मिळालेलं उत्तर, काहीतरी असं घडेल जे तुमचा आत्मविश्वास परत आणेल. तुमचं कर्तृत्व आता दिसायला लागेल. ब्रह्मदेव तुमच्या तपश्चर्येचं उत्तर देतोय. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं त्यांनाही तुमचं तेज दिसेल. हा दिवस म्हणजे आत्म्याच्या तेजाचा मंगलघोष. एप्रिल 25 भ्रम आणि तपासणी. शुक्रवार येतो तेव्हा चंद्र कन्या राशीत षष्ठ स्थानात. या दिवशी तुमच्या मनात पुन्हा संदेह, थकवा आणि मानसिक गोंधळ निर्माण होऊ शकतो. एखादी गोष्ट जिथे तुम्ही यशाच्या जवळ वाटत होता तिथे अडथळा येईल. कदाचित विश्वासघातही. पण लक्षात ठेवा, हा भ्रम आहे. हा परीक्षेचा दिवस आहे. ब्रह्मदेव पाहत आहेत तू खचतोस का टिकतोस. स्वतःवर विश्वास ठेवणं म्हणजेच हा दिवस पार करणं. एप्रिल 26 नियतीचं शांत उत्तर. शनिवार, शनीचा दिवस. शनी म्हणजे कर्माचे अधिकारी. चंद्र सप्तमात तुला राशीत. हे तुमचं भागीदार, वैवाहिक जीवन आणि समाजाशी संबंध तपासण्याचं स्थान आहे. या दिवशी कुठेतरी तुम्हाला वाटेल, माझं खरं स्थान कुठे आहे? आणि उत्तर येईल, माझं स्थान माझ्या कर्मात आहे. या दिवशी संधी कमी, पण कर्मदृढता वाढेल. कोणीतरी तुमच्याकडे आदराने पाहिल, कारण तुम्ही स्वतःवर संयम ठेवलात. हा दिवस म्हणजे ब्रह्मदेवाने तुमच्यावर ठेवलेला अंतिम विश्वास. एका आत्म्याचा 6 दिवसांचा आध्यात्मिक प्रवास. या 6 दिवसामध्ये तुम्ही स्वतःशी तुटता एप्रिल 21, नव्याने उभे राहत जाता एप्रिल 22, स्थिर होण्यासाठी संघर्ष करता एप्रिल 23, तेजाने झळाळता एप्रिल 24, भ्रमांशी झुंज देता एप्रिल 25 आणि अखेरीस संयमाने विजय मिळवता एप्रिल 26. हा व्हिडिओ फक्त दिवसांची भविष्यवाणी नाही, तर कुंभ राशीच्या आत्म्याचा प्रवास आहे, ज्यात प्रत्येक चंद्रस्थिती तुम्हाला देवाच्या योजना समजावून देते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.